Good morning friends, welcome to the new vlog. आपण निघालो आता बाहेर, दिसत असेल तुम्हाला मिनी तयारी. गोलू पण रेडी आहे, बुकू पण रेडी आहे, मी पण आणि घरातील बाकी सदस्य पण रेडी आहेत. ओके बुकू, ओके गोलू, हा बोल ना, हाय कर, हाय कर, हाय कर गोलू, हाय कर गोलू, हाय कर. हा गोलू त्याला मम्मीची सारखी त्याला आठवण येत असेल. बुकू तू दाखव कशी रेडी झाली फ्रेंड्सला, दाखव लवकर लवकर दाखव. काय पॅन्ट, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना बेटा. फ्रेंड्सला बोल आज गोलू पण आमच्यासोबत चाललाय बाहेर. तू उभी राहा ना पहिले, पॅन्ट काय घातली दाखव ना एक सेकंड. काही चेक्सवाली काहीतरी नवीनच पॅन्ट काढली पूजाने तिच्यासाठी घालायला. आणि आपण चाललो होत ॲक्च्युली बीचवरती, अर्नाळा बीच जो घरापासून काहीच थोड्याशा डिस्टन्सवरती. बरोबर बेटा? ओके गोलू, ओके हे गोलू, गोलू, अरे नाही रे गोलू बेटा. तर बुकू बघा अशी काय रेडी झाली आहे नवीन नवीन कपडे घालून बाहेर जायला. गोलू बघा असं मस्तपैकी व्हाईट व्हाईट कपडे घालून रेडी झाले बाहेर जायला. अरे नाही रे, अरे नाही गोलू ते बघ, हाय हाय कर, हाय कर, हाय, बाय बाय. ना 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 नाही नाही, तू तू मामा बोल, मामा बोल, हा ठीक, ये तू मामा बोल, मामा बोल, मामा बोल, गोलू द्या, गोलू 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 मामा बोल. पूजा बघा अशी काय रेडी झाली आहे. बोल मामा, बोल मामा, बोल गोलू मामा बोल, गोलू
डिंग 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 डिंग.
तू मामा बोल, बोल मामा, मामा बोल, मामा, अरे बोल.
गोलूला देऊन टाकेल मग गोलू.
जाऊ दे, थोड्या टायमाने बोलेल. तर फ्रेंड्स आपण निघालोय आणि थोड्याच वेळात आपण पोहोचू बीच वरती. आपण असं स्कूटीवर चाललोय आणि काही बाकीचे सगळे ऑटोमधून. अरे झोपून गेली पूजा, झोपली. बीच कडे जाण्याचा मधून जो व्ह्यू आहे काही काही खूप छान आहे, खूप छान. बाकी एक गोष्ट आहे की आता जेवढं छान वाटतंय ते रिटर्न यायच्या वेळेस अंधार असेल तेव्हा थोडस वाटेल पटपट पटपट निघू करून. बाकी असं उजेड आहे तर छान वाटतंय सगळं. एक इम्पॉर्टंट बोर्ड आपल्याकडून मिस झाला, तो ब्लॉग मध्ये शेअर झालाच पाहिजे. What is this? Fish market.
हो.
आपण पण घेऊ.
नाही, किती रुपये?
30 रुपये.
बापरे, ती सिस्टम माहिती नव्हती. बीच जवळ फ्रेंड्स बस पण आहे. आईला अर्नाळापासून गेलो आपण राईट. मच्छी सुकायला ठेवली फ्रेंड्स. परत ऑटो स्टँड पण आणि इथे बीच. बघू ओट बेटा, झोपेतून कुठे आलोय बघ आपण बीच वरती.
पहिल्यांदाच आलो आमच्या घराजवळच्या Beach जवळ. चला बघूया कसा आहे.
चल चल चल, पुढे चल.
कॅमल.
हो, वाईब आहे फ्रेंड्स, वाईब आहे, सिरियसली मस्त आहे. तर फ्रेंड्स, पोहोचलो होतो आपण अर्नाळा बीच वरती. संध्याकाळचाच टाइम आपण निवडलेला because थोडं काय फोटो वगैरे पण काढायचे सगळ्यांना, काय बोलतात ते सनसेटच्या टायमिंगला. आणि छानपैकी असा व्ह्यू पण येतोय, फोटो पण छान आहे, लाईटनिंग पण एकदम मस्त आहे, सूर्याचे किरणे वगैरे. बघू थोडंसं एक्सप्लोर करू, बघू काय काय करू शकतो, बघू काय काय टाइमपास येत आहे. खायला प्यायला पण बघूच काय काय. ते येण्यापासून दिसतात ते दुकानं वडापावचे, छोटे मोठे स्टॉल्स, हॉटेल्स टाईपमध्ये. आणि समोरच I think मी इथे खूप वर्षा अगोदर ना फ्रेंड्स इथे स्काउट अँड गाईडच्या आमच्या कॅम्प थ्रू आलेलो, तेव्हा इथे कोणतं तरी रिसॉर्ट आहे, मी विसरलो त्याचं नाव. असं छोटंच आहे, छोटंसं एक पूल आहे त्याच्यामध्ये एकच, तर तो मला लक्षात नाही ते, कारण की ते 8 मध्ये असताना आलेलो. ऑलरेडी खूप सारे लोक बघा इथं मस्तपैकी बीचसाठी पोहायला रेडी होतात ते भिजायला पाण्यामध्ये. पुढे जे की तिथं टू व्हीलर फोर व्हीलरची पार्किंग आहे, तरी पण मी आपण स्कूटी इथेच पार्क केली, कारण की बरेच आपल्याला दुसरे पण दिसतात आहे गाड्या इथं पार्क केलेल्या. आणि एंट्री क्लास फ्रेंड्स या साईडनी बघा हॉटेल्स पण आहेत. मग अशी आपण तिथे उभे होतो समोर. कसा राऊंड आहे मित्रा? कितून ते कितपर्यंत असणार?
एक राऊंड मारून येऊ.
अच्छा, बघतो आमच्यासोबत बाळ पण आहे, आलं की येऊ. Thank you. He proper रेतीवाली रेती आहे. ठीक आहे, लहान पोरांसाठी गेम्स आणि सगळे अराउंड 50-100 मध्येच आहेत. कसे राऊंड आता ते? राऊंड कसे याचा? 30 आणि याचा सेम.
एवढं सगळं तर दिसतंच आहे काय काय. त्यासोबत फ्रेंड्स इथं ती बाईक पण आहे, जी डर्ट बाईक ना राऊंड मारतात बीचवरती. Most of the time beach साईडवरती आपण जातो. तर इथे पण आहे.
राईट.
कसे राईड जे?
हा, पर पर्सन 100 आहे.
कुठून ते कितपर्यंत?
हा, 1 किलोमीटरचा राऊंड असेल, 500 मीटर जाणार, 500 मीटर येणार.
500. मग सोबत तुम्ही पण असणार की?
हा, आम्ही असणार सोबत.
अच्छा, मग डबल बसू शकतात की एकच?
हा, पर पर्सन 100, दोघं बसणार मग 200 होतील.
अच्छा, तसं. घोडागाडीचा पण एक काम करू आपण, बाकीचं तर करू एक, आता एवढे सगळे आपण आहोतच, तर बघू घोडागाडीसाठी विचारून. कसं आता राऊंड घोडागाडीचा?
ते दे ना.
30 रुपये आहे
एकाचे 30, म्हणजे कुठून मग?
तिकडून जाणार पुढे पूर्ण ग्राउंड.
अच्छा, राऊंड छोटासा असेल पण मजा येईल. काहीतरी एक छोटीशी ऍक्टिव्हिटी होईल बीचवर येऊन केल्यासारखी. सगळे एन्जॉय करू. घोडागाडीत बसायचा? घोडागाडीमध्ये कुठे? तसं काय माझा प्लॅन तर नाहीये की आज जाऊ या टायमाला भिजायला, because निघायच्या पहिलाच मी आंघोळ केली आज. तर परत पॅन्ट परत कपडे
आता आहे पूर्ण आभाळ आणि तू एवढी जरा वर जा.
जाऊ दे, तरी एकदा नको, त्यापेक्षा चप्पल पण हे होईल, ओली होईल. थोडंसं आज बघून फक्त मजा घेऊ गोष्टींची, बघून जितका ड्राय राहून मजा करता येईल तितकं.
ए हर्ष, जरा हिचे फोटो काढ.
अरे मी मग व्हिडिओ कोण काढणार?
अरे.
अरे पण ज्या फोटो दिसणारच नाही की तू आहे,
अरे तिथे नाही उभं राहायचं,
तू उभा राहा.
पण त्या फोटो दिसणारच नाही की तोंड कोणाचं आहे, मग ते उपयोगच काय?
काढला
काढला नाही. ओके, तर याच बहाने आपल्याला दिसलं इथे फोटोग्राफर्स पण आहेत.
बोलतात वहिनी फोटो वहिनी नाही.
नाही नाही, सेमच काढला आपण दोघांनी.
कुठे चालली पूजा? मला नको भिजायचं नाहीये.
अरे इथे ये, भिजू नकोस इथे, फक्त पोच रे.
चप्पल बघ, चप्पल भिजवली तू.
अरे राहू दे, सोड.
काढून नंतर हे गेलं की नाही येणार चांगले फोटो.
अरे ते ठेव खाली, फोटो काढते गुड्डी मागून.
माझा फोटो असा असेल, आपण ब्लॉगर आहे bye.
नाही, please please Harsh, please Harsh, ठेव खाली, सांगितलं ना हर्ष.
पण काय आपलं तोंडच दिसत नाही पाठून फोटो काढून उपयोग काय?
अरे चांगलं वाटतं ते, एकमेकांकडे बघितलं आउटलाईन दिसते. मी काढणार आहे, मी काढणार आहे. झाला.
बघू द्या गुड्डी, थांब जरा. अरे पण तोंडच,
माझ्या फोटोग्राफी स्किल्स वर संदेह नाही करते.
अभी के अभी सेंड करो पहिले, अभी के अभी.
अरे पण तोंडच दिसत नाही तर का?
नाही मग तुला
अरे इथे तोंडच दिसत नाहीत की कुणाचे आहेत.
अरे
तुम्ही फोटो काढून काय करताय? हे कॅमेल सोबत काढ ना फोटो. चल तो
तू काढ, जाणार नाही. ये ये, मी बसवतो, ये.
चल. अरे ते अंकल सोबत फोटो काढत्या फक्त.
हा, हात लाव, काय नाही करत.
हा, काय नाही करत, बघितलं
आंबा आहे. तिकडे पप्पाकडे बघ, तिकडे बघ.
अंकल काय कॉपरेट करतात आहे. बोल त्याला.
काय फोटो तू.
तो बघत नाहीये बेटा इथं फोटो मध्ये. बापरे, मला तर भीतीच वाटली एक सेकंड साठी बघितल्यावरती. त्याला बोल हाय करायला. बसते बेटा तू, आपण एक राऊंड मारूया.
काय नाही, काय नाही करत, काय नाही.
काय नाही करत बटूक.
काय नाही.
का निघाले करणार ना तुझ्यासोबत.
बसायचं बटूक, बोलती बस ना फक्त.
म्हणजे तू नको जाऊ दे.
फोटो
हा.
चाकाचे पैसे काय रिपेअर का होगा क्या?
मग
ठीक आहे, असं आडवा काढायचं, आडवा.
ए दिशा.
आडवा.
लवकरच फ्रेंड्स आपला हा फोन पण अपग्रेड होईल. 17चा जर कोणी यूज करताय तर प्लीज सांगा 16 पेक्षा 17 बेटर पडतोय का नॉर्मल व्हर्जन किंवा प्रो वाला. पण मी ऍक्च्युली प्रोच्याच विचारात आहे.
बाय गोले, बाय कर, बाय.
बोलो,
आई गोदा पण.
तुम्ही पण घाबरले सगळेच.
आम्हीच घाबरले, दोघं चांगले एन्जॉय करतात. बाय.
गोलू इथे बघ बेटा,
गणेश धीरे से sit down.
Golu पकड बेटा, पकड बेटा. राम नाम गणेश
Ganesh Ganesh Ganesh, sit down, sit down, धीरे से.
पूजा.
बारकी नाही एवढं.
<laughs>
बारके नाही ओरडत.
जाऊ दे गणेश, पहिल्यांदा आहे, माफ कर गणेश.
हा, तू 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 बसून घे, तू बसून घे. पहिला हिला उतरू दे. नाही, हिच्यावर पाय ठेव ना, उभी.
किती घाबरली मामी बेटा, मामी किती घाबरली जोरात.
आराम.
हे कोणाचं शूज आहे?
थांब, आले त्याला घेऊन.
हा मामा बोल मामा.
त्याचे फोटो काढ ना. दादा दादा.
ए काढ ना हर्ष, काढ ना.
अरे वा,
छोटी फोटो काढ ना खाली बस.
कोण आहे? उलट पाय बसायचं अजून.
हा, चला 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 चला, थांबा थांब, मी सोडते, थांब.
वहिनी. हा ए नाचो.
चला चला चला.
डिकी टिकी डिकी.
हे आरामात आरामात आरामात.
पडू दे, पडू दे, काय लागणार नाही.
हा या शिव.
पड.
ए चल, ये ये, कॅमलकडे जाऊया, चला या कॅमलकडे जाऊया.
दादा कैसा फोटोग्राफी का फोटोज का कैसे लेते हैं?
30 रुपये कॉपी दे.
मतलब हार्ड कॉपी मिल जाता है अपन को. सेट तर होऊन गेला फ्रेंड्स ऑलमोस्ट, तुम्हाला दिसत असेल, कुठेच दिसत नाहीये. बट एक जायच्या अगोदर, म्हणजे अजून जायचं काय हे नाहीये, पण त्याच्या अगोदरच एक जोपर्यंत उजेड आहे आपण एक फोटो काढून घ्यायचा डिसाईड करतोय. बघू बस बेटा खाली
नको नको, ती उभी राहू दे.
उभी राहू दे. मग मीरा मावशी तर एकदमच झाकले.
ते आणि ह्याचा काढायचा होता.
निरत्या माझा क्लिप कुठे ठेवला?
फेन्स आहे क्या? फेन्स फेन्स आहे क्या? फेन्स बिल घ्या. हा बरोबर बरोबर, ठीक आहे.
छान आहे भेळ, आंबट.
फेन्स हा दाखव बरं.
छान लागते. एकच मिनिट.
थोडीशी आंबट आहे पण मस्त आहे. काय झालं पायाला?
बसले.
पूजाचा पाय बघा, उद्घाटन झालंय. म्हणूनच मी आतमध्ये येत नव्हतो, तिथं ओलं होत होतं म्हणून.
आईच्या इथे जा.
बेटा बेटा थांबते, भेळ पडेल, थांब, भेळ पडेल.
स्वप्नात आलो होतो. हा असा करून करून सगळे खातोय ते.
थोडीशी कमी करू दे. गुड्डीचं हे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. ही भेळ मी सगळी खाल्ली. बऱ्यापैकी फ्रेंड्स आता होता ते 6:30, ठीक आहे, 6:30च वाजले. जसं जसं कमी होत चालला टाइम, मला वाटलेलं की गर्दी थोडीशी कमी होईल, बट काय झालं पूजा, क्राऊड वाढत चाललाय.
गर्दी वाढत चालली.
हे बघा, मोस्ट ऑफ the सगळे फॅमिलीज आहेत, असं नाही की पोरच आहेत किंवा हे ते. जे मला थोडंफार किंवा जे मोस्ट ऑफ the जेंट्सला थोडंसं असतं की यार आपली पार्टनर तिथे चालली, फिमेल पार्टनर, थोडं असावे लोक असावे, फॅमिली मोस्ट ऑफ the असावी. आहे तिथे सगळे फॅमिलीज आहेत, सगळे फॅमिलीज आहेत.
स्माइल.
होय शपथ.
अरे थोडंसंच घेतोय. होईल काय माहितीये, सगळ्यांचं लक्ष त्या फोटो काढण्यामध्ये.
मिरात ते सेल्फी काढते ते.
जर कोणी भेळ नाही खाल्ली तर ती नरम होईल, म्हणून मला ते नरम नाही होऊ द्यायचं, जेणेकरून ते वेस्ट थोडं पण नाही होणार. ओके, म्हणून माझं लक्ष त्यावर आहे. बघितलं, म्हणून मी फ्रेंड्स मीच इनिशिएटिव्ह घेतोय भेळ संपवायचा, कारण की कोणच खात नाहीये,
माझा
कोणी खातच नाही चकोली, ते मग असं नरम पडणार माहितीये का.
काय काय
काय झालं गोलू?
कुठे माझा मोबाईल दे ना, मस्त स्नॅप निघेल.
हा थांबा, मी परत पोस्ट देते.
फोटो काढलाय.
हा.
बटूक तू मला पकड, मग मी तुला पकडायला येईल. ठीक आहे, ये पकड, पकडून दाखव मला, फक्त पकड. बेटा हे तू काय केलं आता, ते गुड्डीचं स्वप्न अधुरं राहून जाईल. आता सगळी रेती लावली, मी आता भेळ खाऊ कशी बाकीची? बघू तरी भेळ कशी आहे टेस्टला. फक्त
टेस्टिंगच्या नादात सगळीच संपवली.
टेस्ट करूया फ्रेंड्स भेळ.
दहाव्यांदा.
मजा होईल.
घे.
धावा धावा धावा. ते हालतोय आलाय देवाईनी.
निकल निकल मारायचं.
पकड पकड पकड, हे पकड.
हॉर्सला पकड, हॉर्सला पकड. ए ती घाबरेल. हो बाबा, ते हायटेड वाटतलंय.
माणूस आहे ना तो.
लय उंच आहे.
हा.
उंट
हे दोघं छोटे होते ना, अजून फोटो आहे त्या दोघांना
हा.
कसं होतं पूजा एक्सपिरियन्स उंटाचा?
मी काय
छान होता पण लय हायटेड वाटत होतं, भीती वाटत होती, हे दोघ जण होत.
लाईट हाऊस पण दिसतंय एक समोरच आपल्याला.
पुढच्या नेक्स्ट टाइम मी आले ना इकडे मम्मीकडे.
अजून टाइम आहे सर.
वाळू छान लागते अशीच पायाला. मी मगा जण काढली नव्हती
गर्दी आहे ट्रेनला.
नाही, मी पण चप्पल काढतो, मी पण वाळूमध्ये जरा पाय.
चप्पल, आता काढली. बघ कसं वाटते ना सॉफ्ट.
माझी चप्पल तिकडे आहे, तुझी पण तिकडे.
आवाज दे दीदीला. माझी चप्पल.
तू आणि मम्मी तर
Beach वरती झालाय अंधार फ्रेंड्स आणि आपण आता निघतोय सगळेच इथून. एक काम करू, आता बीच वर तर झाले तर जरा हे जे मगाशी आपण हॉटेल्स आणि कॅन्टीन्स बघितले इकडचे, जरा जाऊन बघू तिथे काय काय. काय डॉगी, आम्ही येऊ नंतर परत भेटायला.
करायची चाल.
चला चला.
बाय the friends, हे काय ठाणे वन विभाग, ठाणे वन विभाग अर्नाळामध्ये, विरारमध्ये
हा मग उद्या निघूया. आज कशाला एवढ्या रात्री?
पहाटे.
निघूया. तू येणार आहे?
काय चालू आहे?
म्हटलं आता कशाला निघायचं ना, उद्या निघा.
सोबत आहे काय मागू तुमच्या?
काहीतरी खाऊन गेलो असतो ना.
हा मग तेच.
चला मग या.
सुप्रिया ताईच्या बर्थडेची पार्टी पेंडिंग आहे तिच्याकडून, तर आपण तुझी
कोणाची? कधी झाली?
ऑगस्ट.
बर्थडे. हा
ऑगस्ट.
मला गिफ्ट दिलं तुम्ही?
हो हो,
तुम्ही मागितलं तुम्ही दोघात एक चहा का?
तुला लय हसायला येते कुठे. खूप सारे शॉप्स आपल्याला दिसतात बघा, चिप्स, स्नॅक्स, बिस्किट, परत टाइमपास जे जे आपण खाऊ शकतो, mostly snacks to be specified. हा काय घेते पूजा?
अरे भावाला एक येते ना
पटो काय काय चप्पल काढायचे, चप्पल काढ. तिला ना आवडत नाही ऍक्च्युली, पायाला चिकचिक झाली, चिखल लागला, माती लागली की चप्पल काढायला बोलते. ते आपण काम करू, चप्पल काढू नंतरला घालू, ठीक आहे? ओके बेटा, रडायचं ना बेटा, काढ आता बस, आता बस, खुश आता.
ये, काय झालं? चल, ये, साडे.
चप्पल काढायची होती पूजा तिला. हे सगळं नंतर बेटा, नेक्स्ट टाइम येऊ ना आपण बीच वरती असं काहीतरी टाइमपास करायला, तेव्हा येऊ. चल चल चल, तिकडे बोलत होते सगळे, चला.
मी बॅग देऊ तुला? बॅग देऊ पाहिजे? हा हो की नाही मध्ये सरळ आन्सर द्यायचं.
कोण एक्सपेक्ट करतंय हो की नाही मध्ये सरळ आन्सर द्यायचं. चला हा दोन झालाय.
अय्या हा तू ते 11 मंगळवार करणार होतीस ते.
विसरले मी.
तर फ्रेंड्स, बऱ्यापैकी सगळ्यांचा प्लॅन होता चिकन खाण्याचा, बट सगळ्यांना लक्षात आले की आज आहे काय पूजा,
मंगळवार
मग मॅक्सिमम ऑर्डर सगळ्या चिकन मधल्या बदलल्यात व्हेज मध्ये.
मग व्हेज.
आपण तर जसं ते पूजा झाल्यामुळे काही दिवसांसाठी नॉनव्हेज नाही खाणार आहोत, बट मन तर खूप होतं, बट ठीक आहे, नंतर येऊ परत कधी.
ऐका ना, अशी एक अजून एक प्लेट द्या ना.
तर फ्रेंड्स टाइमपास तर बघा, पहिली बात हे जे चटणी आहे एकदम गाढी आहे, एकदम मस्त आहे. लसूणची पण टेस्ट लागते आणि तिखट पण आहे आणि ती चव मिसिंग नाही असं वाटतं ना आपण मुंबईपेक्षा कुठे दुसरीकडे आलोय, टेस्ट वेगळी वेगळी नाही, जबरदस्त आहे.
तुला फोटो तुझा कसा काढलाय तो?
पूजा बघा फ्रेंड्स, पूजा बघा, पूजा किती हुशार आहे बघा. बुकूचं मन तिथे हे करते आणि मला इथे नूडल्स देते, कारण की बुकू तिच्या प्लेटमधून घेऊन देत नाहीये.
बाबा तू माझ
काय मंचुरियन आहे?
दाखव मला पण दाखव काय काढलंय.
खाली ठेव, खाली ठेव.
कसं आहे चिकन चिल्ली, कसं आहे
छान आहे.
Friends? Here it is kitchen.
कसं? लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. मोबाईलची टॉर्च तिथे, टॉर्च पण नाही.
छान बनवली.
लाईट गेली तरी the eating show must go on.
आतापर्यंत असंच राहिले बघ ना कधी. हो, आला होता मला त्या दिवशी. मी कसं
जरा सूप नाही पाहिजे.
ते पाकिट इथं ठेवतो.
रेडी आहे फ्रेंड्स आपला ट्रिपल शेजवान राईस. थोडीशी घेऊ शेजवान चटणी, थोडासा घेऊ राईस.
तुला त्या तो म्हणत होता ना समोरून पकडा, तर मग रस्त्यावरच पकडतो ना तुम्ही त्याचं आहे मग असं लांब चालत जातो.
टेस्टी तर आहे फ्रेंड्स.
हे द्या ना.
जरा ते बाऊल ना ते सूप तिकडे घे त्यांच्या हे बाई पोराच्या पुढं.
दोन.
दादा, टेस्टी होते एकदम, चायनीज टेस्टी होते एकदम.
कोक आज सुट्टीवर आहे ना.
अच्छा, नाही पण तरी टेस्टी आहे, खरंच टेस्टी आहे.
बायको नको बोल.
चटणी पण तुमची खूप छान आहे ती शेजवान. चला फ्रेंड्स, टाइम टू लीव्ह. मस्तपैकी आपण इथे एन्जॉय केलं बीच वरती आणि जेव्हा आलेलो तेव्हा उजेड होता थोडा तरी, आता निघतोय तेव्हा बीच साईड तर एकदमच अंधार.
मच्छी मार्केट
आणि समोर ऑटोज पण थांबलेत ऑटो स्टँडच्या इथे. छान ट्रीट होती गुड्डीकडून. Thank you so much गुड्डी.
हा, thank. माझ्याकडून नव्हती, या फोन मधून होती. मी फक्त केलंय पे तिथं जाऊन.
केली का ऑर्डर?
कोणाकडून होती?
केली, बुक केली?
सुप्रिया ताई.
हे बघ, असं दाखव.
हर्ष, तिला माझ्याकडे दे.
तर फ्रेंड्स, आपण ऑटो स्टँडच्या इथून थोडंसं बार्गेन करून हे केलंय, बट त्यांचं तेच की इथून ते स्टेशनला जायला 200 रुपये ऑटोचे घेतात, 50-50 रुपये पर सीट 4 लोकांच्या हिशोबाने. पण त्यांना म्हटलं आपल्याला थोडं दुसरीकडे जायचं थोडं अगोदर, तर मग ते थोडंसं बार्गेन करून वगैरे आपण निघालोय. आपण ऑटोमध्ये काही जण येतील, काही जण स्कूटीवरती मस्तपैकी बसून येतील.
तर ऑटोचे थोडं ते जास्तीच बोलतात, आता 300मध्ये मानलेत. एकतर आपल्याला जायचं स्टेशनच्या अगोदर, बट त्यांचं म्हणणं आहे की तिथून त्यांना खाली रिटर्न यावं लागेल किंवा पुढं जावं लागेल. ठीक आहे, तसं पण आता इतके वेळ अंधारात थांबणार कुठे, म्हणून सगळ्यांनी डिसाईड केलं जाऊ द्या, होता ते तर जावे. तसे येताना यायच्या वेळेस आपल्याला रॅपिडोची का उबर केलेली यांनी, तेव्हा 180च्या आसपास काहीतरी झालेलं आहे. आता ते सगळे गेलेत ऑटोने, आपण आता जाऊ स्कूटी घेऊ.
मी पाठवतो ना, मी येणार आहे परत.
बाकी मी असं जेव्हा इथे स्काउट अँड गाईडच्या कॅम्पसाठी आलो होतो तेव्हा आमचे सर होते सागर सर, त्यांनी आम्हाला एक गोष्ट शिकवलेली जेव्हा मी
हा, ह्याला परत यायचंय म्हणून ह्याला जायचं. जाने के लिए आना है.
नाही तिकडे मी
तिथून परेड करत होतो बीच साईडला आणि पळत पण होतो, की आपण नदीकडून काय शिकायला पाहिजे.
तसंच आहे, पण तिकडे मजा येते.
जे पण मनातला कचरा असेल, राग वगैरे, नदी कशी बाहेर फेकते सगळं ते फेकायचं, ठीक आहे.
ते कुठला बीच आहे तो? तो कुठली कुठला बीच आहे?
आणि दुसरी गोष्ट ही की नदी कसं असं सारखं म्हणजे ती ट्राय करते टोकापर्यंत बाहेरपर्यंत निघायचं, जे होत नाही तरी पण सारखी ट्राय करत राहते, ट्राय करत राहते.
राजेवाडी बीच.
एक्झाम्पल दाखवतो, तर सकाळच्या वेळेस थोडी भरती होती तेव्हा मला पण पटलेलं ते, हा नदी कशी सारखी बाहेर येण्याचं ट्राय करत राहते, जे की ती त्या बाहेरपर्यंत नाही निघू शकत तरी पण ती प्रयत्न करतच राहते आणि ते बघायला छान वाटतं. तर आपला पण मेहनतीचाच मंजर आहे फ्रेंड्स, जे पण आपलं चाललंय सोशल मीडियावरती. रात्रीचा तर सीन अजून छान दिसतो फ्रेंड्स, पण एवढंच की आपण थांबू नाही शकत, आपल्याला निघायचं आहे आता.
त्याचा फोटो काढ ना तिथे.
बापरे, मी बोललेलो ना जाताना जेवढं छान छान दिसतंय, जायच्या वेळेस तेवढंच अंधार असणार आहे. आणि तरी पण ते एन्जॉयच करतो आपण. थंड हवा लागते, काय घाबरण्यासारखं तर वाटत नाही हा कुठे.
काहीच नाही, उलटा अजून छान वाटत.
हा प्रॉपर 8 झालेत आणि तेव्हाच इतका अंधार आहे. स्ट्रीट लाईट्स वगैरे लागतील तर ते अजून ट्रॅव्हलचा एक्सपिरियन्स थोडा चांगला होईल. बाकी फ्रेंड्स नजारा तर एक नंबर आहे जाताना, नेचर हा ना.
हा ना, मस्त वाटतंय.
असं रात्रीचं जरी आलो ना टाइमपास मध्ये, रहदारी पण आहेत बापरे, पण खरं फिरण्यासारखं आहे. अधूनमधून शॉप्स पण आहेत सगळेच. ओके, मस्त आहे, मस्त एक्सपिरियन्स, व्हेरी नाईस. चांगल्या टायमिंगला आलो आपण आणि निघालोय पण छानपैकी टायमिंगला.
ते हेच.
त्यात असं पण नाही की येताना जाताना पेट्रोलचं झंझट की पेट्रोल संपेल आहे नाही, रस्त्यात 2-3 तरी पेट्रोल पंप आहेतच. ओके, तरीच फ्रेंड्स घरी पोहोचलो आहोत आताच. पामी आणि सगळ्यांना आपण स्टेशनला सोडून आलोय. घरी फक्त मी आणि बुकू आहे. आता आम्ही सोडून आलो तर पूजा कदाचित मला वाटतं खाली गेली असेल सरोताईंकडे किंवा खाली राऊंड मारायला किंवा काहीतरी कामानिमित्त, because घरात तर नाही, मी येऊन चेक केलं. तर येस, असा होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू सर्व आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. बघू बाय करी, बघू बाय कर, बघू.
हा, मम्मा मग फोन ठेवून गेली असेल घरी, ती तसेच आहे, विसरून जाते. बाय कर ना. Okay bye bye friend. Pooja bye कर, बाय कर. श्वास घेताना दिसतंय पडद्यातून आणि लपली. तर कसा होता बीचवरचा एक्सपिरियन्स फर्स्ट?
छान होता यार.
किती किती बजेट घेऊन एखादं जाऊ शकतो रिलॅक्स मध्ये? झिरो बजेटनी पण जाऊन फक्त बसायला टाइमपास मध्ये किंवा काही खर्च करायला.
तुला कसं कळालं एवढं एवढं हे होतं का?
श्वास घेताना थोडंफार आपलं शरीर हलतं ना. 500 रुपीज पण खूप झाले फ्रेंड. 200 रुपयाच्या ह्याच्यात पण आरामात जाऊन मजा करू शकतात.
म्हणजे मुद्दाम लालाला कळालं होतं मी तिथे लपली.
मी उगाच घर पूर्ण शोधलं, बाथरूम बिथरूमचे दरवाजे बिरवाजे दाबून. चला बाय बाय फ्रेंड्स.